समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
लहान मुलांच्या मनामध्ये निसर्गाविषयी विविध गोष्टींबाबत नैसर्गिकरित्या जिज्ञासा असते आणि या जिज्ञासेला योग्य दिशा देणं आवश्यक असतं. याच उद्देशानं पोद्दार प्रेप स्कूलमध्ये योग इन मड हे उपक्रम आयोजित करण्यात आले. पोद्दार प्रेपच्या संचालिका डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्या संकल्पनेतून या योग इन मड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन आणि पोद्दार प्रेपच्या मुख्याध्यापिका श्रीमती पद्मिनी कुलकर्णी उपस्थित होत्या. या कार्यक्रमात मुलांना विविध प्रकारचे योगाभ्यास मोकळ्या मातीवर आणि थंड मातीवर बसून शिकवले गेले. मातीशी जोडलेपण आणि निसर्गाच्या सानिध्यात मुलांनी योगाभ्यासाचा आनंद घेतला. परंपरागत योगासने, श्वसनाचे व्यायाम, संतुलनासाठी खेळ आणि मानसिक शांतता देणारी आसने यांचा समावेश या उपक्रमात करण्यात आला. संध्याकाळच्या शांत वातावरणात मुलांचा आणि पालकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. या कार्यक्रमासाठी पोद्दार प्रेपच्या पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या प्रसंगी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या प्राचार्या डॉक्टर मालिनी सेन यांनी आपले विचार मांडले आणि योगाचे फायदे स्पष्ट केले. पोद्दार प्रेपच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पद्मिनी कुलकर्णी यांनी कार्यक्रमाची सुरुवात भाषणाने केली. शाळेचे व्यवस्थापक श्री हरिदास रेड्डी आणि श्री गोविंदसाई मकवाणा यांनी या कार्यक्रमाच्या यशात मोलाचं योगदान दिलं. या उपक्रमाच्या यशामागे पोद्दार प्रेपच्या समर्पित शिक्षक वर्ग आणि हाऊसकीपिंग स्टाफचे विशेष योगदान आहे. मुलांना एक सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी अनुभव देण्यासाठी त्यांनी मनापासून मेहनत घेतली. पोद्दार प्रेप परिवाराच्या वतीनं सर्व शिक्षक वर्ग आणि स्टाफचे त्यांच्या अथक प्रयत्नांसाठी मनःपूर्वक आभार मानण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.